अजित दादा तेरा वादा झूठा, अजित दादा तेरा वादा झूठा, अजित दादा तेरा वादा झूठा है, क्या हुआ तेरा वादा झूठा है, अजित दादा तेरा क्या हुआ वादा झूठा है. अजित दादा पवारांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
अजित दादा तेरा वादा क्या हुआ?
खाली सर्व
एकच वादा झूठा दादा, एकच वादा एकच वादा एकच दादा.
झूठा वादा, झूठा वादा, या या कोकाट्याचं करायचं काय? या कोकाट्याचं करायचं काय? अजित दादा, अजित दादा, या अजित दादाचं करायचं काय? या अजित दादाचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय कुमार घाडगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अण्णा साहेब जावळे पाटलांचा, शेतकरी एकजुटीचा.
अजित दादा पवारांचा, अजित दादा पवारांचा.
एकच वादा
आणि झुटा वादा, झुटा वादा, झुटा वादा, झुटा वादा.
एकच दादा एकच दादा एकच दादा.
कशासाठी आंदोलन केले? येऊ द्या की. अहो, बोलू द्या की. कशासाठी आंदोलन केले काय?
आम्हाला अजितदादा पवार आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत कोकाटे साहेबाचा राजीनामा घेणार, परंतु अजितदादा पवारनी हा शब्द पाळला नाही, त्यांचा राजीनामा घेतला नाही, म्हणून हे आंदोलन आहे. यापुढेही लातूर जिल्ह्यामध्ये जर कोकाटे साहेबाचा राजीनामा नाही झाला यापेक्षा तीव्र आंदोलन होणार आहेत. आणि अजितदादांनी आम्हाला सांगितलं होतं की मी लबाड बोलत नाही, पण अजित पवार एवढं लबाड बोलणारा महाराष्ट्रामध्ये मंत्रीच दिसला नाही आम्हाला. आणि ते सारखं सांगत आहेत की पवाराची मी अवलाद आहे असं बोलत आहेत, परंतु त्यांनी त्या दिवशी मी सांगितलं होतं जर कोकाटे साहेबाचा राजीनामा घेतला नाही तर मी पवाराची अवलाद नाही म्हणले, परंतु मला आता संशय येऊ लागला आहे की ते काय बोलले त्याचं मला लक्षात येईना गेलं की त्यांचं कोकाटे साहेबाचा राजीनामा घेतल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप्प बसणार नाही.